पाचोरा तालुक्यातील लोहारी येथील रेशनधारकांची लोहारी येथील सरपंच पती प्रवीण पाटील यांच्यासोबत पाचोरा तहसीलकडे धाव घेत रेशन दुकानदारांच्या मनमानीला कंटाळून पुरवठा विभागाला घातला घेराव. पुरवठा अधिकारी नसल्याने सुतार यांनी ऐकल्या महिलांच्या व्यथा. तर दुकानदाराने धान्य कमी देणे, पावत्या न देणे, वेळेवर धान्य न देणे, रेशन कार्डावरील व्यक्ती जास्त असतानाही कमी युनिटचे धान्य देणे असे विविध आरोप करत तहसीलदारांना दिले निवेदन. तर पुरवठा विभागाने संबंधितांवर कारवाईचे दिले संकेत. नाव?
शिरगाव उमाजी
गाव?
लोहारी.
काय प्रॉब्लेम तुमचा?
आम्हाला हे आमचं धान्य कमी करून आहे त्यांनी.
कोणी कमी केलं आहे?
राशन वाटणार.
काय नाव आहे त्यांचं?
पाटील आहे.
संजय पाटील. कुठले आहे ते?
लोहारीचे ते.
बरं.
शरद मिस्त्री, पाचोरा पुरवठा शाखेला क्लर्क.
बरं.
लोहारीचे नाही.
हां, लोहारी गावाच्या महिलांचा काय प्रॉब्लेम?
लोहारी गावाच्या आदिवासी महिला आल्या आहे, त्यांची तक्रार केलेली साहेबांकडे. आज त्यांनी तक्रारी अर्ज केलेला आहे तहसीलदार साहेबांकडे की त्यांना वेळेवर धान्य भेटत नाही किंवा युनिटप्रमाणे धान्य भेटत नाही.
काय तक्रार केली? काय तक्रार?
अंत्योदयचं कार्ड असेल तर त्या कार्डप्रमाणे धान्य भेटत नाही.
आपल्या कार्यालयाकडून काय झालं त्यांचं?
आजच तक्रारी अर्ज आलेला आहे त्यांचा.
अच्छा.
त्याची चौकशी करून लवकर निर्णय लावू त्याच्यावर.
बरं. तर पदभार तुमच्याकडेच आहे का याचा पदभार तुमच्याकडेच आहे का?
तेवढं. हां, नाही, माझ्याकडे क्लरिकलचं आहे. जे पुरवठा अधिकारी देवले साहेब त्यांच्याकडे पत्र आहे.
भाऊसाहेब आहेत का?
नाही, ते खेड्यावर गेले चौकशीला.
बरं, ठीक आहे. बोला.
मी प्रवीण नामदेव पाटील, लोहारी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझी पत्नी विद्यमान लोहारी बुद्रुकला 10 वर्षापासून सरपंच या पदावर कार्यरत आहे. परंतु विविध कार्यकारी सोसायटीच्या अंतर्गत हे दुकान असल्याने सदर दुकानाच्या बाबतीत आमच्याकडे यापूर्वी नुसत्या तोंडी तक्रारी आलेल्या होत्या. आज आम्हाला या इंदिरानगर येथील आदिवासी महिलांची लेखी तक्रार आमच्या कार्यालयाकडे, ग्रामपंचायतीकडे प्राप्त झालेली आहे. त्याची दखल घेऊन या आदिवासी महिलांची पायपीट सारखी चालू आहे. आदिवासी मुस्लिम समाज यांना अक्षरशः जत्र्याचं स्वरूप रोजचं जिथं धान्य वाटलं जातं तिथं चालू आहे. त्यामुळे एका अर्ध्या दिवशी ह्या स्वस्त धान्य दुकानामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी गर्दी झालेली आहे. अंत्योदयवाल्यांना 35 किलो शासनाचं परिपत्रक असताना ह्या लोकांना अडाणीपणाचा फायदा घेऊन, अशिक्षितपणाचा फायदा घेऊन यांचा अंगठा घेतला जातो व यांना प्रत्यक्षात 25च किलो माल दिला जातो व प्राधान्याचं 5 किलो शासनाचं परिपत्रक असताना त्यांना 4 किलो प्रति युनिटला 1 किलो धान्य कट केलं जातं. असं सतत यांचं चालू असून जवळजवळ 4-5 महिन्यापासून असं चालू असून शासन भरपूर देतं, पण हे जी यंत्रणा आहे यांच्या घशामध्ये हे पूर्ण गोरगरिबाचं धान्य जात आहे. माझं वरिष्ठांना एवढंच सांगणं आहे, याच्यात खोलवर घुसून याच्यात चौकशी आणि जो दोषी असेल याच्यावर तात्काळ स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी, कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी व गोरगरिबांचं धान्य खाणाऱ्यांचा यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी अशी गावाच्या वतीनं विनंती करतो.